नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र मानसी आणि अथर्वनी सगळं काही सांगितलेलं असतं आकाशला, जे काही भूमीनी बोलणं झालेलं असतं तेव्हा मात्र आकाश नकार देतो, मी यावर विश्वास ठेवू शकत नाही. त्यावर मात्र आता लगेचच तिथे रागिणी धावत येते आणि म्हणते की विश्वास ठेवू शकत नाही, मग या डिवोर्स पेपरचं काय? तेव्हा मात्र लगेचच आकाश म्हणतो, हे बघ आत्या, मला माहिती आहे अशा सह्यांनी मनाची नाते तुटत नसतात आणि हे मात्र मी सिद्ध करून दाखवेल. भूमी असं का वागते आहे, त्यामागचं कारण काय आहे हे मी नक्की शोधून काढेल आणि आमचं नातं मी सिद्ध करून दाखवेल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे संकर्षणची सासू मात्र इकडे भूमीला घराच्या बाहेर काढत असते. तेव्हा आता तो जोरातच ओरडतो, तिचा हात सोडा, ती आता माझी बायको म्हणून या घरात राहणार आहे आणि ओजसची आई म्हणून. तेव्हा आता त्याचा मुलगा त्याच्याकडे बघतच राहतो. तर दुसरीकडे भूमीचा हात मात्र त्याची सासू सोडते. इकडे मात्र मानसीला आकाश सांगतो की काही झालं तरी नक्की या मागचं कारण काय आहे हे आपल्याला शोधून काढायलाच हवं. तर मानसी मात्र भूमीला फोन करून सांगते की भाऊजी गच्चीत गेले आहे आणि दारच उघडत नाही. इकडे आकाशच्या काळजीने भूमी धावत येते. त्यानंतर मात्र आकाश तिथे बसलेला असतो आणि आता आकाश भूमीला बघताच तिला जाब विचारतो. तेव्हा मात्र आता खरं काय आहे, सत्य काय आहे हे भूमी आकाशला सांगू शकेल का? मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.